संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता त्यातील सतीखंड अध्याय एकतीसावा. दक्षाला आकाशवाणीने अनर्थाची सूचना. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, सतीच्या देहत्यागामुळे दक्षाच्या यज्ञाजवळ भीतीदायक स्थिती निर्माण झाली. आता विघ्न येणार याचा सर्वजण विचार करत होते. अशा वेळी आकाशवाणी झाली, हे दक्षा, हा काय बरे अनर्थकारी प्रसंग ओढवून घेतलास? तू दधीचीचे विचार ऐकून घेतले नाहीस. महान तपस्वी तुला शाप देऊन निघून गेले, तरी देखील तू शुद्धीवर आला नाहीस. सती ही सर्व सत्पुरुषांची आराध्य देवता, आपल्या भक्ताची मंगल करणारी, यश कीर्ती दैवी संपदा देणारी, मोक्ष देणारी महेश्वरांची शक्ती म्हणजे सती. विष्णू, ब्रह्मा, इंद्र, अग्नी, चंद्र आदी सर्वांची ती जननी आहे. यज्ञ, तप, दान यांना तप देणारी आणि सर्वांचे भवभय नाहीसे करणारी अशा मातेचा तू अपमान केलास. तिची आराधना करणे तुला आवश्यक होते. मी ब्रह्मदेवाचा पुत्र आहे या अहंकारात तू राहिलास. शिवजींच्या पत्नीचा तू घोर अपमान केलास. शिवजींचे आशीर्वाद लाभावे म्हणून अनेक लोक यज्ञ याग करतात, विविध तऱ्हेच्या उपासना करतात. सती ही त्यांची शक्ती, तरी देखील तू तिला योग्य वर्तणूक दिली नाहीस. आता या यज्ञाचा विनाश होणार. आता तुझे कल्याण कसे बरे होईल? तुझ्यावर संकटाचा वर्षाव होणार. अशा प्रकारे आकाशवाणीने दक्षाची निंदा केली आणि ऋषीमुनी देवतांना आपल्या स्वस्थानी जाण्यास सांगितले. अध्याय बत्तीसावा. वीरभद्राला रुद्रदेवांनी दिलेली आज्ञा. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, भृगूंच्या मंत्रांच्या सामर्थ्याने ऋषभ वीराकडून पराभूत झाल्यावर शिवगणांनी काय केले? ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, ऋषभ वीरांकडून शिवजीचे अनेक गण नाहीसे झाले आहे. उरलेले गण कैलास शिखरावर आहे. यांनी रुद्रदेवांना नमस्कार करून दक्षाच्या यज्ञाच्या ठिकाणी घडलेली सर्व हकीकत सांगितली. सतीने योगाग्नी प्रज्वलित करून आपला देह भस्मसात केला. हा सर्व प्रकार ऐकून शंकर संतप्त झाले. त्यांनी महाभयंकर अशा वीरभद्राला उत्पन्न केले. तो विराट व शक्तिशाली होता. वीरभद्राने विचारले, शिवजी, काय आज्ञा आहे? शिवजी म्हणाले, तुझा विजय हो. आता मी जे सांगणार आहे ते एकाग्रतेने श्रवण कर.
ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष अतिशय अहंकारी झाला आहे. तो माझा तिरस्कार करतो. तो मोठा यज्ञ करत आहे. त्या यज्ञात त्याने माझा अपमान केला. त्यामुळे सतीने प्राणत्याग केला. आता तू तेथे जाऊन यज्ञ थांबव. कोणी दुष्टमध्ये आले तर त्यांना तू ठार कर. दक्षादी सर्वांचा परिवारासह समूळ नाश कर. तेथील कळशामधील पाणी पिऊन टाक आणि परत माझ्याकडे ये. नारदा, अशा प्रकारे वीरभद्राला रुद्रदेवांनी आज्ञा केली आणि ते ध्यानस्थ झाले. अध्याय तेहतीसावा. वीरभद्र आणि सैन्याचे दक्ष या दक्षयज्ञाकडे प्रस्थान. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुनी, शंकरांची आज्ञा आज्ञा शिरसावंद्य मानून वीरभद्राने त्यांना मनोभावे नमस्कार केला. वीरभद्राने मोठा रथ घेतला आणि तो द्वेषाने दक्षाच्या यज्ञमंडपाकडे निघाला. त्याच्या अंगावर सर्पभूषणे होती. त्यांच्याबरोबर अनेक शिवगणेही निघाले. वीरभद्र प्रस्थान करू लागल्यावर त्यांच्यावर फुलांची वृष्टी करण्यात आली. त्यांच्याबरोबर महाकाली निघाली. तिच्याबरोबर कात्यायनी, ईशानी, चामुंडा, मुंडमर्दिनी, भद्रकाली, भद्रा, त्वरिता, वैष्णवी, काली या नवदुर्गा होत्या. तसे शक्तिशाली भूतगणांचा विराट समुदाय होता. चौसष्ट योगिनी आपल्या गणांना घेऊन आलेल्या होत्या. शिवजींच्या आज्ञेने डाकिनी, भूते, प्रमथ, गुह्यक, कृष्मांड, परशट, शटक, ब्रह्मराक्षस, भैरव तसे क्षेत्रपाल आदी महान वीर दक्षाच्या यज्ञाचा विनाश करण्यासाठी निघाले. दक्षाने शिवजी आणि सतीचा घोर अपमान केला. त्याने प्रायश्चित्त आता दक्षाला भोगावे लागणार होते. अशा वेळी युद्धसूचक भेटीचा गंभीर असा महाभयंकर ध्वनी निर्माण झाला. नाना प्रकारचे आवाज करणारे शंख वाजू लागले. त्याचा आवाज सगळीकडे पसरू लागला. शिंगाच्या भिन्न भिन्न ध्वनींनी आणि शिवगणांच्या गर्जनांनी
सारा आसमंत दणाणून गेला. वीरभद्र आणि सेना निघताना त्यांना अनेक प्रकारचे शुभ शकून निर्माण झाले. अध्याय चौतीसावा. दक्षाच्या यज्ञस्थानी अशुभ सूचक घटना.
ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, वीरभद्रांनी शंकरांना नमस्कार केला, आशीर्वाद घेतले आणि ते दक्षाच्या यज्ञाकडे निघाला होता. त्यावेळी दक्षाच्या यज्ञ उत्सवामध्ये अशुभ चिन्हे दिसू लागली. यज्ञभूमी कंपित होऊ लागली. दुपारचा प्रहर असला तरी आकाशामध्ये नक्षत्र दिसू लागली. चारी दिशांना धूळ उडू लागली. तारे निखळून पडलेले दिसू लागले. नक्षत्रांची गती वाकडी झाली आणि ते अधोमुख झाले. सूर्यावरती डाग दिसू लागले. संपूर्ण यज्ञमंडप ग्रहांच्या छायेने आच्छादून गेला. उल्कापात होऊ लागला. सफेद रंगाचे विंचू इकडून तिकडे फिरू लागले. जोराचा वारा सुटला.
टोळ, पतंग इत्यादी कीटकांनी सारा यज्ञ मंडप भरून गेला. दक्षतिकांना रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. चारी बाजूंना अंधकार दाटून आला. लाल रंगाचा जोरदार पाऊस सुरू झाला. सर्वांनी जाणले की आता काहीतरी अनिष्ट होणार. विष्णूंना देखील खूप भीती वाटू लागली. तेथे जमलेल्या लोकांना मूर्छा येऊ लागली. अनिष्ट चिन्हे पाहून काही लोक भिवून तेथून पळून निघाले. त्यावेळी आकाशवाणी झाली, हे दक्षा, तुझा धिक्कार असो. तू महापाप केले आहेस. शिवजींची तू निंदा आणि अपमान केला आहेस. तुला आता महादुःखे प्राप्त होईल, ते टळू शकणार नाहीस. अध्याय पस्तीसावा. दक्षाची श्रीहरींना प्रार्थना आणि श्रीहरींनी केलेले उपदेश. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुनी, दक्ष अतिशय भयभीत झाला होता. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता. काय करावे हे त्याला कळेना. त्याने विष्णूंना नमस्कार केला आणि म्हणाला, हे श्रीहरी, आपण यज्ञस्वरूप आहात. आपण यज्ञाचे संरक्षक आहात. आपण माझ्यावर दया करावी. माझे आणि यज्ञाचे रक्षण होईल असे काहीतरी आपण अवश्य करा. दक्षाने श्रीहरींना पुन्हा पुन्हा प्रार्थना केली आणि त्यांचे पाय धरून तो रडू लागला. श्री विष्णूंनी भयभीत झालेल्या दक्षाला उठवले आणि ते म्हणाले, तू आता माझे म्हणणे ऐक, तर तुझे हित होईल. तुला तत्वज्ञानाची जाणीव नाही, म्हणून तू सर्वांच्या अधिपती असलेल्या शंकरांचा अपमान केलास. तू केलेल्या या कृत्यामुळे आमचे कोणाचे काहीही सामर्थ्य चालणार नाही. विष्णूंचे विचार ऐकून दक्ष चिंताक्रांत झाला. दक्षाचे मुख पांढरे फडफडीत झाले होते. त्यावेळी वीरभद्राची स्वारी सर्व सेनेला घेऊन तेथे हजर झाली. श्रीहरी म्हणाले, वीरभद्र शिवप्रभूंच्या शत्रूंचा नाश करण्यासाठी येथे आला आहे. त्याला थांबवण्याचे सामर्थ्य माझ्यात देखील नाही. आता आपले रक्षण कोणीही करू शकणार नाही. स्वर्ग, मृत्यू, पाताळ येथे कोठेही लपलो तरी वीरभद्र आपणास मारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येक कर्म करताना फार विचारपूर्वक करावे. कोणाचाही कोणत्याही प्रकारे अपमान करू नये. अध्याय छत्तीसावा. इंद्रादी देवदेवतांचा दक्षाकडून पराभव. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, वीरभद्राला पाहून सर्व देवांनी धैर्याने राहायचे ठरवले. महाबली इंद्र वज्र घेऊन ऐरावतावरून लढण्यासाठी पुढे आला. तसेच अग्नी, यम, वित्रयती, वरुण, वायू, कुबेर असे सर्व देव आले. तसेच यक्ष, चारू, गुह्यक वगैरे आले. दक्षाने इंद्राला आणि सर्वांना यज्ञाचे रक्षण करण्यासाठी सांगितले, तसे माझेही रक्षण करा म्हणून सांगितले. दक्षाची विनंती जाणून सर्वजण युद्धास सरसावले. देवांचा आणि शिवगणांचा समुदाय त्यांच्यात युद्ध सुरू झाले. त्यावेळी वीरभद्राने आपल्या त्रिशूलाने अनेकांचा वध केला. त्यामुळे देव तेथून निघून गेले. इंद्रादी लोकपाल राहिले. त्यांनी बृहस्पतींना विचारले, कोणत्या उपायाने आमचा विजय होईल? बृहस्पती म्हणाले, शिव हे सर्व शक्तिमान आहेत. त्यांच्या शक्तीने हे सर्व घडत आहे, तरी त्यांना शरण जाणे महत्त्वाचे आहे. इंद्रा, तू येथे यज्ञाला आला आहेस, परंतु आता शिवगणांना रोखणे अत्यंत अवघड आहे. श्रीहरी वीरभद्रांना म्हणाले, हे वीरभद्रा, तू शंकरांचा सेवक आहेस, तसा मी देखील सेवक आहे. मी त्यांच्या विरुद्ध नाही. मी यज्ञाचे रक्षण करण्याचा प्रयत्न करीन. तू यज्ञाचा विध्वंस कर. तू माझ्यावर सर्व अस्त्रे चालव, म्हणजे मी स्वस्थानी जाईल.
अध्याय सदतीसावा. अहंकारी दक्षाचा वध आणि दक्ष यज्ञाचा विध्वंस. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुनी, विष्णूशी युद्ध करण्यासाठी वीरभद्राने मोठमोठी अस्त्रे हाती घेतली. तो दिव्य रथावर बसून मोठमोठ्या गर्जना करू लागला. भगवान विष्णू हे वीरभद्रावर चालून गेले. त्या दोघांमध्ये युद्ध सुरू झाले. विष्णूंनी चक्र उगारून वीरभद्रावर टाकायला पुढे सरसावले, पण वीरभद्राने ते चक्र स्तंभित करून टाकले. सतीचा अपमान केल्यामुळे आता दक्षाचा नाश होणार आहे हे जाणून श्रीहरी आणि सरस्वतीसह आपल्या स्थानी गेले. मी आणि श्रीहरी तेथून निघून गेल्यावर वीरभद्रांनी अन्य देवतांना आणि मुनींना जिंकून घेतले. क्रोधाने बेफाम शिवगणांनी सर्व यज्ञ सामग्रीचा विध्वंस केला. भयाने व्याकुळ झालेला दक्ष आतमध्ये लपून बसला होता. वीरभद्राने त्याला बाहेर ओढून काढले. त्याचे मस्तक पिरकटून मोडून काढले आणि अग्निकुंडात टाकले. यज्ञस्थानी जे जे सापडे ते यज्ञात टाकले गेले. दक्षाच्या यज्ञाचा पूर्णपणे विनाश झाला. वीरभद्राचा जय जयकार झाला. तो शिवगणांना घेऊन कैलासावर गेला.